आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
गोवा महामार्गावरील भरणे तालुका खेड येथे महामार्गाचे काम चालू आहे आणि येथे महामार्गाचे काम उत्तम केल्यामुळे नागरिकांना व प्रवाशांना आणि वाहन चालकांना वाटते की येथील काम करणाऱ्या इंजिनियर यांचा जागतिक पुरस्कार देऊन सन्मान केला पाहिजे. कारण चिपळूणकडून खेडकडे वळताना भरणे येथे प्रवास करणारे प्रवासी, वाहन चालक, नागरिक जीव मुठीत घेऊन प्रवास करत आहेत. आपण पाहू शकता, एस टी बस वळवताना वाहन चालकाला कशी कसरत करावी लागते. या गडबडीत वाहन चालकांच्या आपल्या गाडीवरील नियंत्रण सुटले तर येथे मोठ्या प्रमाणात अपघात होण्याची दाट शक्यता आहे. सकाळी संध्याकाळी विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात येथे वर्दळ असते. त्यामुळे प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन त्वरित या वळणाची दुरुस्ती करावी अशी नागरिकांची मागणी आहे.